नमस्कार मैत्रिणींनो, नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षानिमित्त आपण गोडधोड बनवूया. तर बनवूया शेवयाची खीर. तर रेसिपी बघूया. त्याच्यासाठी लागतंय काय साहित्य? काजू घेतले, बदाम घेतले, तूप घेतलं आणि शेवई घेतली बारीक त्याच्यासाठी, आणि दूध लागल. तर आपण दूध गरम करून घेऊ. चला आपण दूध तापून घेऊ. काप पण बनवून झालेत आपले, छान बारीक करून झाले. आपण आता शेवया पण ड्रायफ्रूट थोडेसे तूप टाकून भाजून घेऊ. ड्रायफ्रूट परतून घेऊ. छान लालसर रंगाची करून घेऊ आपण, जास्त पण नाही भाजायची. आणि अशा शेवया पण थोड्या बारीक करून घेते मी. खूप बारीक शेवया आहे, त्याच्यामध्येच परतून घेऊ तुपावर. तूप पण तापून झालं. छान लागतात हे खीर शेवयाची. मंद आचेवर मस्त परतून घ्यायच्या आणि दुधात उकळून घ्यायच्या. खूप छान लागतं. मस्त लाल रंगावर झाल्यात परतून मंद आचेवर. दूध पण उकळून झालंय. दुधामध्ये आपण टाकून घेऊ, शिजून घेऊ दुधामध्ये मस्त. आणि थोडी साखर टाकू, साखर टाकू त्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार. मस्त मंद आचेवर शिजून घेऊ.
बघा मस्त आवळून आली खीर, घट्ट झाली आहे छान मस्त. थोडंसं तूप टाकू आपण वरतून, छान लागते. तूप असलं की वासानंच मन भरतं आणि पोटही भरतं. बघा नवीन वर्षाची खीर रेसिपी, ड्रायफ्रूटयुक्त शेवयाची खीर आपण आता सर्व करून घेऊ. नवीन वर्षाची खीर खायला या सर्वजणी.